नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अवकाळी पावसामुळे राज्यभर शेतकऱ्यांना जो आहे तो मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आपल्याला दिसून येतोय. आज आपण सोलापूर जिल्ह्यातल्या हराळवाडी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी शेतकरी भीमराव शेळके यांच्या शेतीला जी आहे ते आज आपण भेट देतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोबीचं जे आहे ते लागण आपल्याला पाहता येते. त्याचबरोबर त्यांची टोमॅटोची देखील बाग आहे, परंतु अचानकपणे आलेल्या या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. शेताला पाणी लागल्यामुळे भाजीपाला जो आहे तो प्रचंड प्रमाणात खराब झालेला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकरी व्यवस्थित व्यवस्थापन करू शकले नाहीत आणि मुळातच उन्हाळ्यात अचानक हा इतका मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागले. शेळके यांचं जवळपास 6 एकर आंतरपीक बागायत आहे आणि ऊसामध्ये घेण्यात आलेल्या ह्या पालेभाजीचं जे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी त्यांना लॉस झालेला आपल्याला दिसून येतोय. कोबीवर सुद्धा आपल्याला आळी वगैरे पडलेली दिसून येते. या संदर्भात आपण भीमराव शेळके यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत शेतामध्ये त्यांनी जो भाजीपाला लावला होता आणि त्याचं नियोजन कसं होतं, त्याला खर्च किती गेलेला आहे आणि जे नुकसान झालेलं आहे ते काय साधारण काय प्रकारचं नुकसान त्यांना झालेलं आहे, किती रुपयांचं नुकसान त्यांना झालेलं आहे, त्यांची शासनाकडून नक्की काय अपेक्षा आहे, याविषयी देखील आपण आज त्यांच्याशी बातचीत करतोय.
आम्ही शेतामध्ये 3 एकर टमाटा आणि 3 एकर कोबी आंतरपीक केलेलं आहे. ह्या आंतरपिकामध्ये टमाटा लागणीला, रोपाला, फवारणीला आणि बाया खुरपणीला असा मिळून 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. ह्या 1.5 लाख येऊन सुद्धा टमाटा आम्ही उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी ठिबक सिंचन केलं. तिने 6 एकराला ठिबक सिंचन करून जोपासला, चांगलं फळ वगैरे चांगलं आलं. आणि ज्या वेळेला आपला पाऊस 7 जून नंतर मान्सून आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल होतो, तो अगोदरच आल्यामुळं 25 तारखेपासून चालू झाल्यामुळं टमाटा जागेवरच नासून गेला. त्याला भुरी ही काय करता आलं नाही त्याच्यामध्ये आणि ते नासून गेल्यामुळं आणि बाजार आता टमाट्याला वाढलाय. पूर्वी 3-4 रुपये असताना आम्ही सांभाळला निघेल म्हणून, आणि आता बाजार आला टमाट्याला आणि टमाटा 1 रुपयाचा सुद्धा निघेना, आतून मधून सगळा जागेला नासून गेला. आणि कोबी बी 3 एकरामध्ये कोबी आहे, कोबी सुद्धा अशाच परिस्थितीनं रोगाला बळी जाऊन मान्सून अगोदर लवकर दाखल झाल्यामुळं रोगाला बळी जाऊन कोबी सुद्धा खराब झाला. आणि कमीत कमी दोन्ही मिळून 3 लाख रुपयाचा खर्च आहे याचा आंतरपिकाचा. 3 लाख रुपये खर्च असून आम्ही आता सध्या मार्केटला काही सुद्धा टमाटा नेला नाही आणि कोबी तर नेलाच नाही. मग हे 3 लाख रुपये शेतकऱ्याला बुडीत झाले आणि वरून सरकारचं कोणी सुद्धा तलाठी नाही, ग्रामसेवक नाही, कोण पंचनामा नाही, काय केला नाही, शेतकऱ्याला कोणी सुद्धा लक्ष देत नाही. शेतकरी इतका तळागाळाला चाललाय की शेतकऱ्याकडे कुणाचं वरचं पंतप्रधान पासून ती शेवटपर्यंत कुणाचंच लक्ष ह्याच्यामध्ये शेतकऱ्यामध्ये लक्ष देण्याचं कोणालाच नाही. आणि वरती सगळ्यांचं लक्ष आहे, पण शेतकऱ्याकडे कोण लक्ष देईना. शेतकरी इतका कर्ज बाजारी व्हायला लागलाय, सोसायट्या भरता येईना.
एकंदरीत किती लाखात नुकसान झाले?
आता हे दोन्ही मिळून जर कोबी आणि टमाटा जर पकडलं दोन्ही मिळून कमीत कमी एक 15 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. कोबी एक 5 लाख रुपये नुकसान आणि टमाटा एक 10 लाख रुपये नुकसान, या दोन्हीमध्ये 15 लाख रुपये नुकसान झाले. शेतकरी ह्याच्यामुळं इतका तळागाळाला चाललाय की शेतकऱ्याला काय खावावं का नाही आणि काय बाहेरून आणायचं कशाने, शेतकऱ्याने अन्नधान्य तरी कसं जगायचं कसं, ही जरा सरकारला जाग आली पाहिजे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्यापर्यंत जायला पाहिजे, शेतकऱ्याचे नुकसान काय झाले हे बघायला पाहिजे. आणि तुमचे तलाठी ग्रामसेवक ह्यांनी सुद्धा येऊन जरा लक्ष देऊन बाबा शेतकऱ्याकडे किती नुकसान झालं हे पण बघायला पाहिजे. याचं कोणालाच काही देणं घेणं नाही. शेतकरी असाच चाललाय आणि शेतकऱ्याचं काय आतापर्यंत कर्ज सुद्धा मुक्त केलं नाही. शेतकरी राहणारच नाही याच्यामध्ये. शेतकऱ्याला शेवटी आत्महत्येशिवाय पर्यायच नाही. ही सरकार यांच्याकडे जरा लक्ष द्यावं एवढी नम्र विनंती आहे.